मित्रांनो, आज आपण वृद्धाश्रमाच्या संकल्पनेबद्दल माहिती घेणार आहोत. विशेषतः अमरावती जिल्ह्यातील माडेगाव या ठिकाणी असलेला मातोश्री वृद्धाश्रम, जो प्रबोधनकार ठाकरे शिक्षण संस्थेतर्फे चालविला जातो. वृद्धाश्रमाची जर पार्श्वभूमी आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की संयुक्त कुटुंबाचे, म्हणजे ज्याला आपण जॉईंट फॅमिली म्हणतो, याचे विघटन झाले आहे आणि विभक्त अशी कुटुंब पद्धती आपल्या व्यवस्थेमध्ये आलेली आहे. त्यामुळे बरेचदा वृद्धांना मोठ्या कौटुंबिक काळजी सोडलेली आहे. त्यामुळे बरेचदा वृद्धांकडे दुर्लक्ष होतं, बरेचदा गैरवर्तन होतं आणि बरेचदा त्यांना सोडून दिलं जातं. शिवाय तरुण मुले हे नोकऱ्यांकरता परदेशात जातात किंवा एका राज्यातून एका भागातून दुसऱ्या भागाकडे स्थलांतरित करत असतात आणि या सगळ्या अडचणीमुळे त्यांना आपल्या वृद्ध आईवडिलांना वेळ देणं शक्य नसतं किंवा ते कधी कधी ते वेळ देणं टाळतात. आणि बरेचदा वयोवृद्ध स्वच्छेनेसुद्धा त्यांना एकाकी जीवन असतं आणि त्यामुळे स्वच्छेनेसुद्धा वृद्धाश्रमात जात असतात. आता वेगवेगळ्या वयाच्या वेगवेगळ्या गरजा असतात. तरुणपणातील गरजा वेगळ्या असतात, म्हातारपणाच्या गरजा वेगळ्या असतात आणि वृद्ध काळामधल्या गरजा वेगळ्या असतात. तर वृद्धाच्या विशेषतः महत्त्वाची गरज ही असते की त्याला असं वाटतं, त्याला भावनिक असं आधार पाहिजे असतो, त्याला एक प्रेमाची गरज पाहिजे असतो आणि अशा वेळेस वृद्धाश्रम त्याला एक फार मोठा आधार वाटतो. वृद्धाश्रम, ज्याला आपण सेवानिवृत्तीगृह म्हटलं तरी चालेल, हे वृद्धासाठी आणि प्रौढांसाठी राहण्याची केलेली निवासी राहण्याची सुविधा, ज्याला कोणीही नाही आणि काळजी घेणारा, अशा वेळेस त्यांना आधार देण्याकरता, काळजी घेण्याकरता केलेले आपण गृह म्हणू. आता ही बदलती कुटुंब पद्धती, मुलांची मानसिकता असेल, वृद्ध काळामध्ये बदलत्या गरजा असतील, त्यामुळे आपल्या व्यवस्थेमध्ये, कौटुंबिक व्यवस्थेमध्ये एक महत्त्वाचा हा पैलू झालेला आहे. प्रत्येक वेळेस घरच्यांनासुद्धा बरेचदा कदाचित वेळ देणं शक्य नसतं, कदाचित त्यांच्या स्वभावामध्ये काही अडचणी राहत असतील, त्यामुळे वृद्धाश्रम हे एक वेगळं महत्त्वाचा पैलू झालेला आहे. केंद्र शासनाचा जो सामाजिक न्याय विभाग आहे, ज्या विभागातर्फे हे वृद्धाश्रम स्थापन केले जातात, या विभागानुसार साधारणतः 800पेक्षा जास्त वृद्धाश्रम भारतामध्ये आहेत. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर महाराष्ट्रातील सुद्धा सामाजिक न्याय विभाग आहे. या विभागातर्फे हे आश्रमशाळा किंवा वृद्धाश्रम चालू करण्याची परमिशन दिल्या जाते आणि साधारणतः 100 वृद्धाश्रम महाराष्ट्रात असून 33 वृद्धाश्रमांना शासन अनुदान देतं, पण अनुदानाची रक्कम ही तशी लहान असते. ह्या वृद्धाश्रमामध्ये साधारणतः 60 पुरुष जर असतील तर 60पेक्षा जास्त वयाचे पुरुष आणि 55पेक्षा जास्त वयाच्या स्त्रिया त्यांना प्रवेश दिला जातो आणि ज्यांचं इन्कम असेल त्यांच्याकडनं काही नाममात्र शुल्कसुद्धा घेतलं जातं. निवासी व्यवस्थेमध्ये प्रत्येक वृद्धांना सकाळी नाश्त्याची सोय, चहा नाश्त्याची सोय, जेवणाची सोय, करमणुकीची सोय, विशेषतः वैद्यकीय सेवा, कधीकधी बाहेर फिरण्याची सोय किंवा दवाखान्याची सोय, ह्या सगळ्या सोयी केल्या जातात. आता आपण ज्या मातोश्री वृद्धाश्रम माळेगाव येथे मी भेट दिली त्या संबंधीची माहिती आपण आता घेऊ. अशोक गेंडे आज Matoshree Vridhashram माडेगाव, तालुका जिल्हा अमरावती या ठिकाणी आलेलो आहोत. हा वृद्धाश्रम प्रबोधनकार ठाकरे शिक्षण संस्था अंतर्गत 1 मे 1998 रोजी सुरू करण्यात आला. या वृद्धाश्रमाची स्थापना श्री सुखदेवरावजी राऊत यांनी केली आणि विद्यमान अध्यक्ष विजयरावजी राऊत आहेत. राजेंद्र राऊत तसेच संगीताताई राऊत हे या संस्थेच्या ट्रस्टी आहेत. याशिवाय इतरही काही सन्माननीय सदस्य आहेत. अमरावतीपासून साधारणतः 7 किलोमीटर अंतरावरती हा एका निसर्गरम्य परिसरात हा वृद्धाश्रम स्थापन केलेला आहे. या ठिकाणी साधारणतः जे वयोवृद्ध नागरिक आहेत, ज्यांना एकतर मुलांचा आधार नाही किंवा मुलांना सोडून दिलेलं आहे किंवा काही नाईलाज असतो किंवा काही लोक स्वखुशीने त्या ठिकाणी अल्पशा अशा दरामध्ये या ठिकाणी राहतात आणि सर्व प्रकारच्या सुखसोयी त्यांना उपलब्ध करून दिल्या जातात. या वृद्धाश्रमाची माहिती देण्याकरता आज मी या ठिकाणी या संस्थेच्या मॅनेजर व्यवस्थापक यांच्याशी या ठिकाणी आता चर्चा करणार आहोत.
7 वाजता सगळेजण प्रार्थनेला मोठ्या हॉलमध्ये इथे हजर राहतात. सर्वजण प्रार्थना करतात. प्रार्थना झाली की लगेच 7, 7:30 वाजता त्यांना चहा देतो. चहा झाला की त्यांना 8, 8:30, 9पर्यंत नाश्ता देण्यात येतात. नाश्ता झाल्यानंतर ते आपल्या दैनंदिन कामे करतात. आंघोळ करणे, आपल्या याची जे काय होईल त्यांच्याच्यानी श्रमदान करायचे असेल तर करते, पण बरेच जण आता करत नाही. आणि श्रमदान केल्यानंतर त्यांची दैनंदिन कामे करतात. लगे 11, 11:30 वाजता 12 वाजेपर्यंत जेवण दिलं जातो. नंतर ते विश्रांती करतात. नंतर संध्याकाळी पुन्हा त्यांना चहा दिला जातो. नंतर ते आपले इथे त्रैमासिक त्याचा जो काही भाग आहे इथे तो फिरतात. कोणी आपल्या मोकळ्या जागेत बसतात, कोणी चार चौघंजण बसून गोष्टी करतात. आणि संध्याकाळी 7 वाजता पुन्हा प्रार्थना असते आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांना 8 वाजेपर्यंत जेवण दिलं जाते. पुन्हा त्यांचा विश्रांतीचा काळ.
बरं शोभाताई, या ठिकाणी या प्रवेशाकरता प्रवेशाची पद्धत काय, म्हणजे काही आर्थिक क्रायटेरिया आहे का, कोणाला प्रवेश दिला जाऊ शकतो आणि काही असं जे काही नाम, म्हणजे मी ऐकलं एक नाममात्र असं शुल्क घेतलं जातं, तर ती पद्धत काय?
प्रवेश हा कोणालाही दिला जातो, पण असं ज्यांना मुलं आहे आणि त्यांचे मुलं सांभाळण्यात हे असतात, तर त्यांना आम्ही शक्यतो पण न घेण्याचाच हे करतो. पण ज्यांना प्रवेश दिला जाते त्यांचं आम्ही पहिले त्यांचे आधार कार्ड, 2 फोटो, उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराचा आणि फिटनेस सर्टिफिकेट आणि जिथे राहतो तिथला नगरसेवकचा दाखला, एवढे हे सगळे कागदपत्र असल्याशिवाय आम्ही प्रवेश देत नाही.
अच्छा, माझ्यासोबतच या ठिकाणी संगीताताई ज्या ट्रस्टी आणि सदस्य आहेत, तर अशा वेळेस आपल्या आर्थिकदृष्ट्या काही अडचणी गेल्यात का?
अशा वेळेस भरपूर अशा अडचणी गेल्या, कारण कर्मचारी नॉन ग्रँटेड असल्यामुळे कर्मचारी ठेवू शकत नव्हते आणि वृद्धांचं संगोपन करणं कठीण जात होतं. अशा वेळेस माझे जे सासरे आहेत सुखदेवराव राऊत यांना पेन्शन होती, ते रिटायर्ड टीचर होते. माझ्या सासूबाई पण टीचर होत्या आणि त्यांच्या त्या पेन्शनमधून काही रक्कम आम्ही जमा करत होती. त्याचप्रमाणे समाजातल्या काही लोक होते ज्यांचा खूप मोठा सहभाग होता. असे लोक अन्नदान करत असत आणि ही जी संस्थेअंतर्गत जी वृद्धांना जे सेवा पुरवल्या जाते त्यामध्ये इरविन हॉस्पिटल त्यांना वैद्यकीय सेवा पुरवते. तसेच काही समाजातील श्रीमंत लोक आहे, प्रतिष्ठित लोक आहे, असे लोक वैद्यकीय सेवा पुरवतात, त्यांना डॉक्टर्स पाठवतात किंवा काही डॉक्टरच्या संघटना आहेत त्या शिबिराचं आयोजन करतात आणि या शिबिराच्या मार्फत त्यांना औषधं दिले जातात, त्यांच्या डोळ्याचं चेकअप होते, डोळ्याचे ऑपरेशन होतात, अशा सेवा त्यांना उपलब्ध करून दिल्या जातात. त्याचप्रमाणे धार्मिकही कार्यक्रम, सर्व कार्यक्रम राबवले जातात. रामनवमी, हनुमान जयंती, तसेच प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन इथे साजरा केला जातो, जेणेकरून या वृद्धांना आपलेपणा वाटला पाहिजे की आपण आपल्याच घरात राहत आहोत, ही भावना त्यांच्या मध्ये निर्माण झाली जाते. त्याचप्रमाणे दरवर्षी त्यांना शेगाव इथे नेल्या जाते, पंढरपूरला पण त्यांना नेल्या जाते, देवदर्शन त्यांना घडवलं जाते. त्यांच्यासाठी काही लोक गाद्यांची व्यवस्था करतात, त्यांना अन्नदान, त्याचप्रमाणे त्यांना वैद्यकीय सेवा, त्यांच्या मनोरंजनासाठी विविध प्रयत्न इथे केले जातात. त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे आणि त्यांचं जीवन जे खडतर असं जीवन आहे, काही का कारणाने ते इथे आलेले आहेत, ते त्यांचं जीवन सुसह्य करण्याचा प्रयत्न इथे करण्याचा आमच्या संस्था तसेच प्रतिष्ठित लोक, समाजसेवी लोक एकत्र येऊन त्यांचं जीवन आनंददायी कसं होईल यासाठी आम्ही सतत प्रयत्न करीत असतो.
तर आता जसं संगीताताईंनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा मुलंही आपल्या आईवडिलांचा सांभाळ करू शकत नाही, अशांचा सांभाळ ही वृद्धाश्रम वृद्धाश्रम हे करत असतं, मातोश्री वृद्धाश्रम करत आहे. एक तर फार मोठं कार्य करत आहे आणि संगीताताईंनी सांगितल्याप्रमाणे एक नाममात्र असं त्याचे शुल्क असतं आणि शासनाचं अनुदानही तसं पुरेसं नसतं. आणि याच्याशिवाय मग जसं त्यांनी सांगितलं की शेगावला घेऊन जाणं, वैद्यकीय सेवा पुरवणं, त्यांच्या करमणूकचे बरेचसे कार्यक्रम घेणं आणि ह्या सगळ्या बराचसा खर्च येत असतो. अर्थात बरेचसे सामाजिक क्षेत्रातील लोक त्यांना मदत करत असतात धान्याच्या रूपात, पैशाच्या रूपात. तरीही मला असं वाटतं की मी आपल्याला आवाहन करतो की जे लोक हा व्हिडिओ ऐकत असतील त्यांनी आपल्याला जेवढी शक्य असेल तेवढी आर्थिक मदत करावी, कारण एक फार मोठं कार्य या ठिकाणी ते करत.
ठिकाणी सगळ्याच प्रकारचे वैद्यकीय म्हणून
वैद्यकीय सगळे वगैरे. आणि एक मिनिट, ते नुसते आर्थिकच नाही तर आर्थिक, वैद्यकीय, धान्याच्या रूपात अशी सर्व प्रकारची मदत ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी करावी.
आणि सण वगैरे वृद्धांच्या सोबत त्यांनी साजरे केले तर त्यांना पण आनंद वृद्धांच्या जीवनात आनंद
हो, आणि ज्यांनी मदत केली त्यांनी सुद्धा इथे येऊन जर त्यांच्यासोबत काही सण साजरे केले, त्यासोबत क्षण साजरे केले, असं संगीताताईचं म्हणणं आहे की त्याच्यासोबत जर आपण केलं तर त्यांना आणखी चांगला आनंद होईल आणि त्यांचं जीवन जसं त्यांनी सांगितलं आम्ही सुखकर करत आहे, म्हणजे कष्टमय जीवन असतं, मुलं त्यांना पोसू शकत नाही, अशांना त्यांनी आधार दिलेला आहे.
काही क्षण घालवले.
तेव्हा त्यांचं जीवन चांगलं सुखकर करण्याकरता आपला फार मोठा आधार होईल, कार्यभार होईल, आधार लागेल असं मला वाटतं. धन्यवाद. आता आपण मातोश्री वृद्धाश्रमाचा फेरफटका घेत आहे. वेगवेगळ्या खोल्या, वृद्ध लोकांची व्यवस्था कशी आहे याचा आढावा शोभाताई आपल्याला थोडक्यात सांगत आहे. ही एक रूम आहे. या रूममध्ये हे वृद्ध आता विश्रांती करत आहे.
जनरल वार्ड आहे.
हां, ही वार्ड आहे, दुपारची वेळ आहे आणि करू द्या सर्वांना आराम. शोभाताई करू द्या आराम, करू दे. सर्व आराम करत आहे, दुपारची वेळ आहे. चला शोभाताई दुसऱ्या रूममध्ये चला. दुपारची वेळ असल्यामुळे सर्व वृद्ध लोक आराम करत आहे. तर आम्ही हां इकडे एक बाकी हा ही एक दुसरी एक खोली आहे, रूम आहे. चला. आता हा वृद्धाश्रमाचा परिसर आहे. निसर्गरम्य परिसर आहे. वेगवेगळ्या झाडं, वेगवेगळी झाडं लावलेली आहेत. आता बरीच वाढ झाली आहे, कारण 98पासून हा वृद्धाश्रम असल्यामुळे आता झाडं पण बरीच मोठी झाली आहे.
हे गुलाब लावलेला आहे, गुलाब पूर्ण.
हा इकडे हां हा ना, अच्छा हा का, बरोबर.
वानखेडे दादा उठून बसा, उठून बसा म्हटलं.
हे सगळे आता वृद्ध दुपारची वेळ असल्यामुळे सगळे आराम करत आहे. त्यांना रूम्स ह्या खोल्या लोक आता दुपारचा वेळ घेत आहे. अशा बऱ्याचशा खोल्या या ठिकाणी आपल्याला मातोश्री वृद्धाश्रमात दिसते. हे बाथरूम वगैरे आहे ना.
ती म्हातारी एकटंच आहे ना.
झालं काही नाही.
आणि मोठा परिसर आहे.
वगैरे.
काम सुरू आहे.
रंगरंगोटी देत आहे त्याची.
हां.
रंगरंगोटी देत आहे.
हां, रंगरंगोटी देते.
दाखवा ना असं थोडंसं व्हिडिओ.
आता याचं रंग देणं सुरू आहे सगळं आणि चांगल्या पद्धतीचं एक नवीन ऑफिसचं काम सुरू आहे. रंग सगळं.
छोटूशी विहीर आहे उन्हाळ्याभर.
हां, की विहीर आहे सुद्धा.
सगळे पुरुष
सगळ्या सर्व प्रकार तिकडे दुपारची वेळ असल्यामुळं सगळ्या विश्रांती तिकडे शोभत आहे. आपण या बाजूला काही स्वतंत्र रूम आहेत, काही कॉमन आहेत आणि एवढं सगळं मेंटेनन्स आणि खर्च जरी काही प्रमाणात अनुदान मिळत असेल आणि एक नाममात्र. अच्छा, याची फुलं आहेत.
आणि
पण हां हां बरोबर. वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. इकडे पण बरीचशी जागा आहे. अजून पुढची योजना करायला भरपूर जागा आहे या ठिकाणी.
इथे आम्ही शेती करतो थोडीशी.
हां, शोभा ते म्हणतात या ठिकाणी शेती केल्या जाते. मग
आहे ना, सध्या फोटो घेते.
त्या शेतीमध्ये आतून इथून आतून आहे.
चला आतमध्ये.
या देवघर आहे. वेगवेगळ्या धर्माच्या जातीचे असे फोटो या ठिकाणी लावलेले आहे. आणि ठिकाणी हे किचन आहे का? भाजी आणि या अशा प्रकारचे एक सगळं स्वयंपाक खोली आहे. या स्वयंपाक खोलीमध्ये किचन, डबे वेगवेगळे अन्न जमा करून.
आता अमरावतीहून आली? हो, अमरावतीवरूनच आलो. हो काय? या ना आतमध्ये या. हो, येतो. या या.
नणंद आहे माझी. नणंद आहे माझी.
हो का गं? अरे बापरे. धन्यवाद बा, नमस्कार. भावजई संग नणंद आली.
हो हो, छान. उन्हाळ्यात होत असेल थोडं.
मित्रांनो, मी सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये सांगितल्याप्रमाणे या संस्थेचे संस्थापक श्री सुखदेवरावजी राऊत आहेत, अध्यक्ष श्री विजयराव राऊत आहेत आणि त्यांचे बंधू राजेंद्रजी राऊत हे विश्वस्त आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी यांनीसुद्धा या संस्थेच्या कार्याला वाहून घेतले आहे. श्री राजेंद्रजी यांना जुनी गाणी म्हणण्याचं फार आवड आहे आणि ही गाणी मनुष्याच्या सुख दुःखाशी समरस होऊन सांगड घालणारी अशी आहेत. आमच्या विनंतीवरून त्यांनी काही गाणी या ठिकाणी म्हटली. त्याच्या काही क्लिप्स या ठिकाणी सादर करीत आहोत.
प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है। जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है. ला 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 ला. तू धार है नदिया की, मैं तेरा किनारा हूँ, तू मेरा सहारा है, मैं तेरा सहारा हूँ. आँखों में समंदर है, आशाओं का पानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है. कुछ खोकर पाना है, कुछ पाकर खोना है, जीवन का मतलब तो आना और जाना है. दो पल के जीवन से एक उम्र चुरानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है.
Thank you.
तुमको देखा तो ये ख्याल आया, तुमको देखा तो ये ख्याल आया. आज फिर दिल ने एक तमन्ना की, आज फिर दिल ने एक तमन्ना की, आज फिर हमने दिल को समझाया, आज फिर हमने दिल को समझाया. जिंदगी धूप तुम घना साया, तुमको देखा तो ये ख्याल आया. तुम चले जाओगे तो सोचेंगे, तुम चले जाओगे तो सो. चांद सी महबूबा हो मेरी कब, ऐसा मैंने सोचा था. चांद सी महबूबा हो मेरी कब, ऐसा मैंने सोचा था. था तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था. था तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था. चांद सी महबूबा हो मेरी कब, ऐसा मैंने सोचा था. था तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था. ना रस्में है ना कस्में है, ना शिकवे है ना वादे हैं. ना रस्में है ना कस्में है, ना शिकवे है ना वादे हैं. एक सूरत भोली भाली है, दो नैना सीधे सादे हैं, दो नैना सीधे सादे हैं. ऐसा ही रूप ख्यालों में था, ऐसा मैंने सोचा था, तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। चांद सी महबूबा हो मेरी कब, ऐसा मैंने सोचा था। तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। तुमको देखा तो ये ख्याल आया, तुमको देखा तो ये ख्याल आया. आज फिर दिल ने एक तमन्ना की, आज फिर दिल ने एक तमन्ना की, आज फिर हमने दिल को समझाया, आज फिर हमने दिल को समझाया. जिंदगी धूप तुम घना साया, तुमको देखा तो ये ख्याल आया. तुम चले जाओगे तो सोचेंगे, तुम चले जाओगे तो सो।